तर मित्रांनो, K-G बैल प्रेमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची अपडेट सांगणार आहे सिदेश्र्वर कुरोली मैदानातली. तर आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता बघा, म्हणजे फायनलसाठी कोणकोणती बैल पात्र ठरले आहेत ते तुम्हाला कळणार आहे. तर मित्रांनो, आज जे इथं सिदेश्र्वर कुरोली ते मैदान भरवलेलं, त्या मैदानाचा आजचा फायनलचा फेरा उद्या सकाळी आहे आणि त्यासाठी कोणकोणती बैल फायनलसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज तुम्हाला मी सांगणार आहे. तर आज फायनलसाठी राहणारी पहिली जोडी हरणाई देवी प्रसन्न लखन मास्तर यांचा माऊली, संत दुसऱ्यामधली संत बाळूमामा प्रसन्न दीपक मदने खडकी ही गाडी, तिसऱ्यामधली गाडी ऋषिकेश फौजी कुरोली ही गाडी, चौथ्यामधली पैलवान विराज यादव कडेपूर राजाची कुर्ले ही गाडी राहिलेली फायनलसाठी. आणि पाचव्यामधली गाडी बाळूमामा प्रसन्न विसापूर गाववाडी ही गाडी राहिलेली आहे. आणि सहाव्यामधली आई तुळजाभवानी जमान बाबा प्रसन्न मारडी ही गाडी पात्र राहिलेली आहे. 7 नंबर मधली पृथ्वीराज बाबा खुटवड यांची गाडी राहिली फुरसुंगीची, सोन्या आणि लक्ष्मणरावची गाडी. तर असा निर्णय आजचा झालाय. तर फायनल उद्या सकाळी होणार आहे, तरी सगळ्यांनी उद्या उपस्थित राहा.